हं, चालू.
नमस्कार मित्रांनो, मी अ, निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि एम सी एन न्यूज प्रतिनिधी कन्नड आणि आज माझ्या शेतामध्ये आहेत आणि माझ्या शेतामध्ये आज अ, पिशोर येथील अ, व्यापारी इस्माईल शाह हे चाचा या ठिकाणी आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून अ, आमच्या शेतामध्ये या ठिकाणी दहा चिंचेचे झाडं आहेत आणि दरवर्षी ते अ, या ठिकाणी या चिंचा तोडून येतात. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण अनेक अ, फळबाग लावतो शेतीमध्ये, त्याच्यावर अनेक खर्च येतो आणि उत्पन्न देखील निघत नाही. पण आता हे जे चिंचा आहेत मित्रांनो, तर याला एक रुपया देखील खर्च नाही आणि आपल्या शेताच्या बांधावर हे झाडं आहेत, हे माझ्या वडिलांनी यांनी लावलेले आहेत आणि एक रुपया देखील खर्च नाही, परंतु उत्पन्न हजारोचं आहे मित्रांनो. दरवर्षी या ठिकाणी अ, हजारो लाखो रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी याच्यातून मिळतं. पहिले अगोदर आम्हाला सुरुवातीला दोन पाच हजार रुपये मिळत होते, हळूहळू त्याच्यात वाढ होत होत चालली. आता दरवर्षी दहा झाडे आमचे टप्प्याटप्प्यानं उत्पन्नही वाढत चाललं आणि झाडंही मोठे होत लागले, तसं उत्पन्नही आणि एक रुपया देखील खर्च नाही. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधावर चिंचा हे अ, उत्पन्न जे आहे ते फळझाडं ते लावणं गरजेचे आहेत, कारण याच्यापासून अ, उत्पन्न पण आहे आणि खर्चही नाही. आपलं कुठल्याही प्रकारचे शेतावर आपलं साईड होत नाही, कारण आपल्याला शेताच्या बांधावर किंवा नाला असेल, नदी आले असेल, त्या बांधावर आपण हे झाडं लावणं गरजेचं आहे. आता सुधारित चिंचेच्या कलमा या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांना चौथ्या ते पाचव्या वर्षी या ठिकाणी चिंचा लागतात आणि जवळपास एक ते सव्वा फुटाचा या ठिकाणी चिंचाचं त्या ठिकाणी तो आकडा असतो आणि हे गावरान चिंच आहे. मात्र आपण सर्वांना या माध्यमातून अ, सांगू इच्छितो की आपण अशा प्रकारे चिंचा या ठिकाणी लावाव्यात, जेणेकरून पर्यावरणालाही चांगले आहेत, आपल्यालाही दोन पैसे मिळतात आणि त्याच्यातून फायदाही होतो आणि झिरो खर्च आहे. त्यामुळे सर्वांनी या पद्धतीनं चिंचा या ठिकाणी लागवड करावी, एवढंच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.